नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका video त. तर मित्रांनो, मागची video मी हळदीची केलेलं आहे वैभवच्या आणि आज झोपलेलं आहे आता आणि ह्याचो मासे पकडूचो प्लॅन झालो विनयचो. तर आता जातो आम्ही मासे पकडू आणि त्या वरती पण गाजता मस्तपैकी. हे बघा, पाऊस बी भरलेलो हा, मग पाऊस पण पडतलो आज. बघूया किती परत मासे गावतात ते. आज परत आम्ही एकदा जात आहोत टोपातली video करू, टोपात मासे पकडूचे असत. हे बघा, माझ्यासोबत हा विनय गावकर आणि श्रेयस गावकर, भाऊ भाऊ इलेले आहो. तर जाता आता व्हाळात आणि त्या दिवशी मासे बघायला आम्ही बारके बारके होते ते, बघूया आज किती गावतात ते. टोपात घालू का आणला भात आणि वरती एक तो कापड आणला होतो बघा लावूक. ह्योकडे आंबे पाडता हो बघा. ते बघा आंबे कसले घोसार घोस धरले होत. पाड रे आंबे थोडे. पिकले आहेत ना रे? थांब रे थांब, गाडी गाडी. तर आंबे आता आंबे पाडून घेतल्या नाही होत. बघा, ही मजा गावाकडे असं सगळी. धोंडे शोधतोच बघा. लवकर चल, नाही तर पावसात ह्या होताला मासे भुजतले बघा. चल मला चल. अरे ते लहानपणी आम्ही कसले मेले आंबे खायचे माहिती आहे. सकाळी 7 वाजता यायचे कोण उठायच्या आत. हे बघा, हे आंबे धरले आहेत मस्त, भरपूर धरले आहेत, घोसान घोस होत अगदी. चला आम्ही जातो आमच्या डेस्टिनेशनवरती, म्हणजे व्हाळात. तुमका त्या व्हाळात जाऊन भेटतंय. तर मित्रांनो, कसलो पाऊस भरलेलो बघा वरती आणि गाजता अक्षरशः जोर जोरात तकडे. आता पाऊस पडतलो, पाऊस पडवाच्या आत ना जाते व्हाळात आणि मासे पकडतं. हे आमचा लिंगाचा मंदिर असा, तुमका दाखवते थांबा. हो इकडे गुरुवांची घरं असत या साईडला. हे बघा, या साईडला गुरुवांची घरं आहोत आणि हय आमच्या लिंगाचा मंदिर आहे आणि हय हनुमानची मूर्ती आहे बघा. पिंपळ बघा, केवढं मोठं पिंपळ आहे बघा, पिंपळाचं झाड. हे बघा, ह्या लिंगाचा मंदिर असा. हे बघा, आणि ह्यो कॉन्ट्रॅक्टर हा. होय, टोप घालता बघतो गावतात काय मासे. आणि आम्ही आता मागच्याच पॉईंटवर इलेला असाव. ती दोन बहिणी होते आणि आम्ही इल्ला विनो बिने इनो थंय न्हालेलो व्हाळात, थंयच इल्लाव एकदा. थंय मासे दिसले. आता बघूया किती परत गावतात ते. पहिले आम्ही टोपा इपाक बांधून घेता व्हाळात. आता व्हाळात इला बघा, पाणी पण बघा, मे महिन्याचा आणि पाणी किती वाहता बघा. आम्ही त्या दिवशी नाव केलं, तिथं video करूक नाही. बघा पाणी किती वाहता. आणि तकडे खाली मासे होत, मोठे मोठे, बारके बारके होत. बघूया कितपत गावतात, नाही तर बावडे सोडूया. आता पहिले ह्या कोण ये खात. हा चल लवकर ये. बघा टोप आणला, भात आणला आणि पेन आणला त्याका भोक काढू कपड्याक, म्हणजे वरनं जाऊ काय मासे म्हणून. तर प्रोसेस तीच हा, पण आता ह्याच्यात किती मासे गावतात ते बघायचे आपल्या. मागे गावा गेला तेव्हा जास्त गावाक नव्हते, हय तर आम्ही कायच गावलं नाही. नंतर आम्ही जागा चेंज केला, तकडे त्या पुलाकडे घातलेला, तिकडे एक पूल मोठं, थंय घातलेला तेव्हा भेटलेले मासे, पिंट्यान करून दिले ना आमका. आता आम्ही तिघेच इलाय बघा, आम्ही तिघेच आहोत. आता बघूया कितपत मासे गावतात ते.
तर मित्रांनो बघा आता हिने आता भात कोळसो घेतला ना, म्हणजे तो भात असो वर येत राहा तर माशांका समजतलं खाना असा मासे ते खाण्याक हे करतले. बघा हे असं कपडो आणला आम्ही आणि इनो भात हे करतो बघ कोळसवता.
पुढे पकडूया.
काय पुढे?
तिकडे जाडे जाडे
ते पण आहे नको इकडे
तिकडे नको, थंय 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 मोठी.
असतात. तिकडे इकडे
घालताना मी बाबा मी नाही,
ह्यो मुंबईत नाही इलेलो असा ना, नाव सांग परत एकदा.
श्रेयस.
श्रेयस गावकर मुंबईत नाही इलेलो असा.
मी घालूच नाही.
ह्यो बघा ह्यो गावचोच आपलो फिल्डर हा. तर मित्रांनो मागे एका मी ना माशांका घेऊन गेलोय, तुम्ही ते video बघितला असतालाच, थंय ना साप गेलो, ते आम्ही सापा बघून पळालो घराकडे. आणि ह्यो 8 दिवस शाळेत जाऊक नाही. बघा आता आऊस म्हणायला लागली त्याका व्हाळात नेऊ नको, तो शाळेत जायत नाही 15-15 दिवस. भिया लोक आहे, नाजूक कळी आहे बघा अनाची, <laughs> भियाला शाळेत जात नाही, अंग काढल्या त्या दिवशी. आणि ह्याची आऊस मागा गाय घालीत होती. आता बघतोय आता आता घाबरता नाही, लांबच ठेवू का दिसायला सांगता नाही का. चला जाऊया, बघ लवकर चल, एवढा बस झाला ना. हा बघा मित्रांनो तो भात तो सगळं कोळसवून झालो.
चल.
आता हा बघा ह्या लपेटला ना.
चाललोय मी पार्टेक जाता टोप म्हणा
औषध काय सांगलं <laughs>
पार्टेक
पार्टीसाठी.
मित्रांनो, औषध त्यांना खोटा कारण सांगून गेलेलो. औषध सांगलं आम्ही पार्टी करू जातो आणि व्हाळात इलाव मासे पकडू, नाही तर मग अशी औषधी समोर म्हटलंय मी, इनाचं व्हाळात मासे पकडू जाय नको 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 म्हणता, पहिली सुरुवात केला कारण घालूक. <laughs> आता बघूया ती झोपली असा आणि आता इनो पळान इलो अलग.
ती गेली तशी
आता सगळा काम झालेला, आता वरती भॉक काढता याक आणि तिकडे ठेवता पाणी आत त्या. तर मित्रांनो आता हे व्हाळात उतारले असं, त्यांच्या मागण्या मी पण जातोय, तुमका दाखवतोय. आणि हे बघा मासे बऱ्यापैकी आहेत, साईज पण मस्त चांगली आहे.
म्हणजे असं हा
बघूया काय होत आता. तुमका या video दिसतला पण तुमका शेवटपर्यंत. हे बघा, हे बघा मासे किती आहेत, हे बघा तुमका दिसतं काय माहीत नाही.
ते अजून नाही आला, अजून तो टोप वाहून जायला नाही पाहिजे.
हे बघा भरपूर आहेत, भरपूर इले आहेत. हे बघा आता तुम्हाला दाखवतोय. आणि तकडे ना असं चप्पल काढून बसल्यावर ना थंय मस्त मळवे मासे असतात, ते पायांका गुदगुले करतात, चावतात तेव्हा गुदगुले वाटतात, मजा येतात. तुमका दाखवते मी नंतर पायावर चढतात तेव्हा. पहिला ह्यो टोप घालून होऊन दे एका
अरे बसला ना चुकीने तो.
साईडच्या ह्याच्यावर पण टाक फडक्यावर.
बघडी
दगडी दगडी
दगड आणतात तकडनं.
थोडी थोडी पाहिजे ना.
हा जास्त मोठे नको.
चला वरती या.
झाला. हे बघा मित्रांनो टोप ठेवून झालेलो हा. आणि आता मी जाता तुमका ह्या दाखवतोय, ते मासे पायांका गुदगुले करतात ते दाखवतोय.
तो आम्हाला पाया पडलं
तर कसला गडगडता बघा, आवाज ऐका फक्त. आता आता येत बघा थोड्या वेळा.
काम काढायला कागद पडायला.
हा बघा आवाज बघा, ढुम ढुम गुडूम म्हातारी, आता गुडूम म्हातारी. हा बघा आता हे ना मळवे मासे असतात. खंय गेले रे, कुठे आहेत ना, येतले येतले.
तिकडे तिकडे पाय टाका येतील.
आता बघा, हे बघा आता हे काहीच नाही. हे बघा इले, हो बघा, हो नाही बघ चावक सुरुवात केली. बघा जाम भारी मजा येतात, गुदगुले करतात. हे बघा, हे बघा अकडनं पण चावतात.
दाखवते.
आलं.
हे बघा, हे बघा कसे, हे बघ कसे चावतात, जाम गुलगुले वाटतात भारी.
पकडता.
बाजूला कर.
इने पायर इले काय? हे बघा, हे बघा चावतात कसे.
खुबे शकता खुबे. अरे खुबे खुबे.
ह्या सगळ्या सूप ना तुमका कोकणातच दिसताला.
हाय तिथे.
काय ना काय रे, काय शोधतास मुळे?
हा
उभे.
खुबे.
खूप गावतात.
आमका ते आधी गावलेले.
मित्रांनो आमची video मिक्स होत आहे बघा. हे आता खूपच चालू केला नाही यांनी. तुका तू धोंडे काढता मुळे एवढे मोठे, खूप एवढे मोठे खुबे असतात. <laughs> मुंबईची खुळा अरे खुळा. <laughs> या कसं किती पाणी व्हावता बघा. मे महिना चालू झालेलो आणि तारीख किती ना याने तारीख किती?
हा गावलो गावलो गावलो. आज तारीख 14 15.
15 तारीख. आणि पाणी बघा किती या बाकीच्या वाहन तो पाणी नसतं बघा. आणि एका मुळं काढल्या शोधून शेवटी बघा. हे व्हाळातले मुळे आमच्या. आम्ही एक नदीत गेलो गौरव निमीन मुळे काढू, ती video होती शॉर्टमध्ये. आणि आता इन्यान काढल्या आमच्या व्हाळातच बाजूकच काढल्या. तकडे बघूया माशांनी काय स्ट्राईक आती किती जातात ते बघतो.
नको नको खाली ये.
तर मित्रांनो आता आमची मंडळी जाता. हे बघा थंयसून जातलो असो. आणि हो बघा हय टोप ठेवलेलो हा, ते जागा बघा. दोघे जातात आता काढूक टोप.
वरती नको रे, पाणी गळतला.
आज चल येतंय चल. आणि टोप वर आण. नाडी बिडी बांध रे तुझी. हा दादा फोंडके, निळू फोंडके.
वरती आण आणि ये आण.
हा घुसव घुसव बरोबर. अहो आमचो हौशी कलाकार हा, मुंबईत नाही इलेलो हा. हे बघा मित्रांनो 2 वेळा वाहत उतर, 3 वेळा वाहत उतरलो. माझ्यासोबत एकदा, नंतर परत एकदा गेलेलो वरती टोपार भात ठेवू आणि आता परत एकदा गेलो काढू. इंद्रकडे उभो हा, बघूया काय गावता आता. ठेव. घुसघुस तर काय नाही मित्रांनो माशांची, बघूया तरी पण आशेवर हाव आम्ही. बारके बारके आतमध्ये गेले असतील. काय रे, काय हा की नाही? पाणीच पाणी फक्त मित्रांनो, पाणीच पाणी हा.
वर वर. ए असा ये का
हे हाय.
किती या
एकच आहे.
ये कोणतो ये का
मित्रांनो तुमका दाखवण्यापुरता भेटलेलो असा एक मासो. बघा वरतीच फिरता.
ते टाकून दे.
खंय गेलो रे?
अरे
खया? हो बघा एक तरी गेलो बारको. मित्रांनो जास्त वेळ ठेवू ना किती. तो बघा पळालो बघा, उडी मारल्या. हे गेलो. हात खादलं होता बघा हा का अजून.
होतो पोय, होतो पो.
काय?
तो टाकलं.
तोच आहे.
तर मित्रांनो, एक मासो भेटलो हा. video तरी कंप्लीट झाली, नाहीतर डिलीट मारू झालो असतो. <laughs> चल बस झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा आजचा video होतो. मासे गावाक नाही, कारण मळबट पण जाम आहे बघा. व किती पाऊस किती भरलो बघा तो तिकडे त्यासाठी कणकवली असा, त्यासाठी कणकवली हा. आणि ह्या आम्ही शिवडा गाव आमच्याकडे ह्या. तर आणि गडगड होता आणि मळबट पण जाम हा. आणि जेव्हा हिंबार लागतं ना तेव्हा मासे गावतात. आम्ही अशी दिला आपली झोपलेलो आहे मी, इण्याचो काय मूड झालो, जाऊया मासे पकडू म्हटलं जाऊया, video तरी होत आपलो एक. तर तो video हयच थांबवतोय. तुमका video कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा माका. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा माझ्या चॅनलला. तुमका असेच नवीन नवीन video बघू गावतले. आता भेटाय दुसऱ्या video. चला बाय.